नमस्कार, विशेषच्या या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. जगातला सगळ्यात मोठा पक्ष म्हणवणाऱ्या भारतीय जनता पार्टीची नाशकातली परिस्थिती अवघड बनली आहे. मूळच्या भाजपवाल्यांना नाशकात बाहेरून येणाऱ्यांच्या सोबत बसून राजकारण करावं लागतंय. यामुळे नाशिककर भाजपवाल्यांची अवस्था सध्या सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशीच झाली आहे. सुधाकर बडगुजर हे अखेर भाजपातच जाणार आहेत. त्यांच्या भाजपा प्रवेशाचा मुहूर्त ठरलेला आहे आणि या निमित्तानं भारतीय जनता पार्टीनं सुधाकर बडगुजर यांना पक्ष प्रवेश देण्याचं ठरवलंय. पक्षामध्ये जी सुधाकर बडगुजर यांच्या आगमनामुळे परिस्थिती बनणार आहे ती निश्चितच चर्चेत घेण्याची बाब आहे. Jai Maharashtra वृत्तवाहिनीने याबाबत सर्वात प्रथम संकेत दिले होते की सगळं काही नाशिक भाजपामध्ये ऑल वेल नाही. महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे आणि महाराष्ट्रापेक्षा नाशिक भाजपातली स्थिती वेगळी आहे. आत्ताच्या घडीला सुधाकर बडगुजर यांच्या नाशिकमधल्या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशातनी तिथे अंतर्गत कुरबुरी यापूर्वीच उघड झाल्या आहेत. पण नाशिक महापालिका जिंकण्यासाठी मिळेल त्याला सोबत घ्या या भूमिकेमुळे नाशिक भारतीय जनता पार्टीच्या संघटनात्मक रचनेलाच आव्हान मिळतंय हेही तितकंच खरं.
बडगुजर यांना भारतीय जनता पक्षात प्रवेश दिल्यास पश्चिम प्रभागात भाजपचा आधीच असलेला प्रभाव अधिक वाढेल आणि त्यामुळे कदाचित तेथे शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि राष्ट्रवादी Congress पक्ष या दोघांनाही फटका बसणार हे निश्चित आहे. आगामी निवडणुकीत नंतर पुढील राजकारणाच्या दृष्टीने देखील महायुतीमध्ये हाऊसफुल गर्दी असे चित्र आहे. महापालिका निवडणुकांमध्ये मतदार हे व्यक्ती बघून मतदान करत असतात, त्या दृष्टीने भाजपने ही खेळी खेळली आहे.
या स्थितीमध्ये आपल्याला हेही लक्षात घ्यायला लागेल की बडगुजरांसारखा एक नेता हा उद्धव गटातून भारतीय जनता पार्टीत का येतोय. बडगुजर यांच्या नाराजीची म्हणजेच उद्धव गटातल्या नाराजीची कारणं आणि भारतीय जनता पार्टीत येण्याची कारणं बहुतेक सारखी वाटतात. सुधाकर बडगुजर गेले अनेक वर्ष नगरसेवक म्हणून नाशिक महानगरपालिका क्षेत्रात सक्रिय आहेत.
नाशिक महानगरपालिकेमध्ये त्यांनी विरोधी पक्षनेता, सभागृह नेता, गटनेता अशा विविध पदांवर कामही केलेलं आहे. 2024ला त्यांना आमदारकीची उमेदवारी सुद्धा देण्यात आली होती. मात्र ते निवडणूक जिंकू शकले नाहीत आणि निराश झाले. निराश झालेल्या सुधाकर बडगुजर यांच्यासमोर एक वेगळंच आव्हान उभं राहिलं, ते म्हणजे मुलगा दीपक बडगुजर याच्यावर मारहाण प्रकरणी मकोका दाखल झाला. कुख्यात सलीम कुत्ताच्या सोबत बडगुजरांचे संबंध अधोरेखित झाले आणि सुधाकर बडगुजर यांच्या अडचणी वाढल्या. सलीम कुत्ता हा बॉम्बस्फोटातला आरोपी आहे, बडगुजर त्याच्या सोबत नाचत होते. ही सगळी गोष्ट समोर आली आणि बडगुजर यांना राजकीय कारकीर्द डळमळीत होती असं दिसल्यावर त्यांनी उद्धव गटात काहीसं मागे राहणं पसंत केलं आणि आता ते उद्धव गट सोडून भारतीय जनता पार्टीमध्ये येणार आहेत. भारतीय जनता पार्टीत बडगुजरांना कसलं संरक्षण हवंय हे वेगळं सांगायला नको.
नाशिक शहर आणि जिल्ह्यामध्ये Uddhav Thackeray शिवसेना गटामध्ये सध्या शीतयुद्ध सुरू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याच या काळामध्ये मुख्यमंत्री फडणवीस नाशिकच्या दौऱ्यावर येतात आणि एक पदाधिकारी सुधाकर बडगुजर हे मुख्यमंत्र्यांना भेटतात. त्यांच्या या भेटीमुळे हा वाद आणखी चव्हाट्यावर आल्यासारखं दिसतंय. आता Uddhav Thackeray गटामध्ये वाद कशामुळे झाला? जुने शिवसैनिक, नवीन शिवसैनिक आणि त्याच्यामध्ये पद वाटप जे करताना भौगोलिक समतोल जो साधायला हवा होता तो साधला गेल्याचं दिसत नाही, ते एक मूळ कारण आहे. त्याच्यानंतर या वादाला आता कारणीभूत कोण? संजयजी राऊत यांनी केलेली आपपर भावना जी रुजवली शिवसेनेमध्ये, त्या आपपर भावना जी संस्कृती आहे तिच्यामुळेही हा वाद आणखी उपयोगाला जातोय आणि या वादाचा निश्चितपणे येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत नकारात्मक परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रत्यक्षामध्ये सुधाकर बडगुजर यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊ नये असं तिथल्या दुसऱ्या फळीनं यापूर्वीच घोषित केलं होतं, पण आता त्यांना गप्प बसा असा निरोप आल्याचं दिसतंय. सुधाकर बडगुजर यांचा पराभव करून सीमा हिरे भारतीय जनता पार्टीच्या आमदार म्हणून जिंकून आल्या आहेत. हिरेंची अवस्था अडचणीची झाली आहे. ज्याला हरवलं त्याला सांभाळून घ्यायची वेळ पक्षानं त्यांच्यावर आणली आहे. सीमा हिरे मराठा आमदार आहेत, त्यांना सुधाकर बडगुजर यांच्या सोबत जुळवून घ्यायचं आहे. सुधाकर बडगुजर हे ओबीसी नेतृत्व आहे. या निमित्तानं मराठा आणि ओबीसी या दोन नेत्यांना पक्ष जरी सोबत बसवू पाहत असला तरी पण मराठा ओबीसी नेत्यांमध्ये सध्या फारसा सुसंवाद नाही.
हिरे यांचा प्रभाव असलेल्या क्षेत्रात बडगुजर यांचं आव्हान कायम आहे आणि आता भाजपात गेल्यानं ते आणखी अधोरेखित होणार आहे. बडगुजर यांना सांभाळून घेणं हिरेंना भविष्यात त्रासदायकच ठरू शकतं. त्यामुळे नाशकात नगरसेवक बांधणीमध्ये हिरेंची डोकेदुखी निश्चित वाढली आहे.
कुठल्या तरी पक्षात जाणारच आहे. त्याच्यामुळं राजकारणात डोक्याला जितकी किंमत आहे तितकी त्याचे डोके किती आहे त्या पक्षात त्यालाही किंमत आहे. लोकशाही जगातली सर्वात मोठी लोकशाही पक्ष आहे, त्याच्यामुळे तो निर्णय झालेला आहे.
बडगुजर यांच्या एकूणच भाजप प्रवेशाला वरतून म्हणजे वरिष्ठ नेते मात्र अनुकूल असल्याने ते भाजपमध्ये जातील अशा पद्धतीची शक्यता जी आहे ते आता वर्तवली जात आहे आणि उद्याच हे त्यांचं भाजपमध्ये प्रवेश होईल अशाही पद्धतीची शक्यता आता एकूणच नाशिकमध्ये व्यक्त होताना आपल्याला बघायला मिळतोय. आगामी महापालिका निवडणुकासाठी महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजपने ही संपूर्ण जी आहे रणनीती आखलेली आहे, कारण गेल्या अनेक वर्षांपासून बडगुजर हे शिवसेनेमध्ये काम करतात, अनेक महत्त्वाचे पदांवरती ते काम केलेलं आहे. ते जर भाजपमध्ये आले तर निश्चितच भाजपची ताकद वाढेल आणि म्हणूनच वरिष्ठ नेत्यांनी या सगळ्या प्रवेशाला जे अनुकूलता दाखवलेली आहे, पण स्थानिक पातळीवरती मात्र अद्याप विरोध कायम आहे. त्यामुळे उद्या बडगुजर यांचा एकूणच भाजपमध्ये प्रवेश होतो की नाही आणि झालं तर स्थानिक नेत्यांचं काय म्हणणं आहे, स्थानिक पातळीवर जे आतापर्यंत विरोध झालेला आहे ते विरोध कमी होतो का हे बघणं महत्त्वाचं असेल.
असं जरी पण असलं तरीही भारतीय जनता पार्टीची पक्ष वाढवण्याची भाजपाची नाशिकमधली खेळी कायमच फसली आहे. भारतीय जनता पार्टीनं एकेकाळी पक्ष वाढवण्याच्यासाठी 2017ला सुद्धा दरवाजे उघडले होते. सुनील बागुल त्याच नियमानं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करते झाले. भाजपानं सुनील बागुल यांना प्रदेश उपाध्यक्ष केलं होतं. 2017मध्ये सुनील बागुल यांच्या आगमनानं पक्ष बळकट होईल असं वाटत असताना बागुल यांनी आपल्या आईला उपमहापौर करून घेतलं. भारतीय जनता पार्टीवर दबाव टाकून बागुल यांचा मुलगा भाजपा युवा मोर्चाचा उपाध्यक्ष सुद्धा झाला. मविआची सत्ता आली आणि बागुल भाजपला टाटा करून उद्धव गटामध्ये निघून गेले. बागुल यांच्यानंतर गिरीश महाजन यांच्या प्रयत्नानं वसंत गीते पक्ष वाढवण्यासाठी भाजपात आले. वसंत गीते 2017ला भारतीय जनता पार्टीमध्ये आले. भारतीय जनता पार्टीमध्ये आलेल्या वसंत गीतेंनाही भाजपानं प्रदेश उपाध्यक्ष केलं. त्यांच्यामुळे नाशकात भाजप बळकट होईल अशी स्वप्न नेतृत्वाला पडली होती. वसंत गीतेंच्या मुलाला भाजपानं नाशिकचा उपमहापौर केलं, पण मविआची सत्ता आली आणि गीते उद्धव गटात निघून गेले. भाजपाला ठेंगा दाखवला.
नंतर गिरीश महाजनांनी दिनकर पाटील यांना पक्षामध्ये घेतलं. दिनकर पाटील Congress मधून 2017ला भारतीय जनता पार्टीत आले. पंजाच्या चिन्हावर जिंकणारे दिनकर पाटील यावेळेला तसं शक्य नाही हे लक्षात येताच कमळावर सरकले आणि नगरसेवक झाले सुद्धा. भारतीय जनता पार्टीकडून आमदारकीचं तिकीट मिळत नाही हे दिसताच ते मनसेमध्ये निघून गेलेले आहेत. यानंतर गिरीश महाजनांच्याकडून नाशकात अपूर्व प्रशांत हिरे यांना पक्षात घेतलं जातं. अपूर्व प्रशांत हिरे भारतीय जनता पार्टीत येतात. भाजपा त्यांना त्यांच्यासाठी शिक्षक आमदारकी बहाल करतो. पक्ष बळकट होईल असं स्वप्न पाहतो. पुढं अपूर्व प्रशांत हिरे Sharad Pawar आंबरोबर निघून जातात. थोडक्यात काय, या स्थितीमध्ये आत्ताच्या घडीला घरातले दारावर आहेत, उपरे भारतीय जनता पार्टीतल्या कार्यकर्त्यांच्या उरावर बसलेले आहेत. आजच्या स्थितीमध्ये नाशिक भाजपावर गिरीश महाजन यांची पकड आहे. त्यांच्या पद्धतीनं पक्ष वाढवायचा का हा प्रश्न भाजपाच्या असली कार्यकर्त्यांच्या मनात आहे. भाजपाचे नाशकामध्ये 1,98,000 सदस्य आहेत. या निमित्तानं भाजपाची राजकीय ताकद मोठी आहे. मतसंख्येमध्ये 23% हिस्सा भारतीय जनता पार्टीकडे नाशकात आहे. भाजपाची मतपेढी 23% वाढून 30% यावेळेला जाईल अशी अपेक्षा आहे. तर महायुतीमध्ये शिवसेनेची सदस्य संख्या 45,000 आणि राष्ट्रवादीची सदस्य संख्या 27,000 आहे. ही सगळी मतसंख्या एकत्र केली तर महायुतीची नाशकातली सदस्य संख्या ही 2,70,000 इतकी पोहोचू शकते. नाशिक भाजपाची 23% मतं आहेत, जी भविष्यात 30% वाढतील अशी अपेक्षा पक्षाला आहे. असं असताना सुद्धा वादग्रस्त चेहरे संघटनेमध्ये कशाला हवेत हा प्रश्न भाजपवाले एका बाजूला विचारतायत आणि काल परवापर्यंत जे वादग्रस्त ठरवले ते आज भाजपा ताणून पवित्र करताय का असा प्रश्न भाजपाला विरोधक विचारतायत.
की काही Uddhav Thackeray गटाचे नगरसेवक किंवा भाजपचे माजी नगरसेवक, उद्धव ठाकरेंचे माजी नगरसेवक हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश घेण्याकरता प्रयत्न करतायत. शहरातील तिन्ही लोकप्रतिनिधी त्यांना विरोध करतात. एका बाजूला त्यांचे मंत्री त्यांना घेण्याकरता प्रयत्न करतात, एका बाजूला तिन्ही आमदार त्यांचे नगरसेवक विरोध करतात. त्यामुळे पार्टी विथ डिफरन्स म्हणण्यापेक्षा पार्टी ऑफ डिफरन्सेस अशी भाजपची अवस्था झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागणार. म्हणून या पक्षातनं घे, त्या पक्षातनं घे, हे त्यांचा कारभार कितीही निवडणुका जिंकले तरी हा चालूच राहणार. महाविकास आघाडीला कुठलाही फटका बसणार नाही.
सुधाकर बडगुजर आहेत, त्यांच्यावर आतापर्यंत जवळपास 17 गुन्हे दाखल झालेले आहेत आणि हे गुन्हे कुठेतरी लपवायचे, त्याचा कुठेतरी आश्रय घ्यायचा, याकरता ते भारतीय जनता पार्टीमध्ये येण्यासाठी कदाचित इच्छुक असतील. कारण आता गुन्हे असल्यावर त्यांच्यावर ॲक्शन ही तर होणारच आहे, त्यामुळे ती ॲक्शन कुठेतरी टळली पाहिजे.
विशेष या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त Jai Maharashtra.